नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेवर निवडलेले जे सदस्य आहेत त्या सदस्याची नावे आणि ते कोणकोणत्या क्षेत्रामधून आलेले आहेत त्या संदर्भात ह्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. बघा, व्यक्तीचे नाव दिलेले आहेत आणि त्याची ओळख दिलेली आहे. एक नंबरला आहेत ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सर. आता बघा, जे डॉ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सर आहेत हे देशातील सर्वात प्रसिद्ध आणि प्रतिष्ठित सरकारी वकिलामध्ये गणले जातात, म्हणून त्यांची नियुक्ती ही राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेवर झालेली आहे. दोन नंबर आहेत सी सदानंद मास्टर. आता सी सदानंद मास्टर जे आहेत हे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षणतज्ज्ञ असून राष्ट्रीय शिक्षक संघाचे केंद्रीय उपाध्यक्ष ही आहेत, म्हणून त्यांची नियुक्ती ही राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेवर झालेली आहे. तीन नंबर आहे हर्षवर्धन शृंगला. आता बघा, जे हर्षवर्धन शृंगला आहेत ते माजी परराष्ट्र सचिव असून अमेरिका, बांगलादेश आणि थायलंडमध्ये भारताचे राजदूत म्हणून काम केलेले आहे. तसेच भारताच्या जी ट्वेंटी अध्यक्षपदाच्या काळात मुख्य समन्वयक म्हणूनही ते होते, म्हणून त्यांची नियुक्ती ही राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेवर झालेली आहे. त्यानंतर चार नंबर आहे डॉक्टर मीनाक्षी जैन. आता डॉक्टर मीनाक्षी जैन जे आहेत हे पद्मश्री पुरस्काराने सन्मानित सुद्धा आहेत. त्यानंतर प्रसिद्ध इतिहासकार, शिक्षिका, लेखिका सुद्धा आहेत. भारतीय इतिहास आणि परंपरेवरील संशोधनासाठी त्या ओळखल्या जातात. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला प्रश्न विचारला जाईल त्यावेळेस ही जी ओळख आहे ह्या ओळख आणि व्यक्तींवरती भर दिलेला असतो, त्यामुळे तुम्हाला त्यांची ओळख आणि ती व्यक्ती योग्य ती त्या ठिकाणी नोंद करता यायला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला ही दोघं गोष्टी ह्या लक्षात ठेवणं गरजेचे आहे. म्हणून ज्या सध्या आहेत ह्या चार व्यक्तींची राज्यसभेवरती नियुक्ती झालेली आहे. धन्यवाद.